Hello, welcome to our channel Free Learning and Fun. Last व्हिडिओमध्ये आपण शिकलोत की लहान मुलांना लाईन काढायला कशा शिकवायच्या, लाईनचे वेगवेगळे प्रकार आपण शिकलो, त्या सोप्या पद्धतीने कशा काढायच्या, आपण त्या मुलांना कशा शिकवू शकतो हे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं. आज आपण याच लाईनचा उपयोग करून मुलांना लिहायला कसं शिकवायचं ते बघणार आहोत. तर मी याच लाईनचा उपयोग करून तुम्हाला दाखवणार आहे मराठीतील स्वर. तर इकडे आपण अ काढलेला आहे. तर अ कसं काढण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, क्रू लाईन. तर इकडे मी दाखवते आहे तुम्हाला, इकडे आपण लेफ्ट क्रू लाईन काढली, त्यानंतर परत एक लेफ्ट क्रू लाईन काढली, नंतर काढली स्लीपिंग लाईन, नंतर काढली स्टँडिंग लाईन आणि नंतर परत वरती स्लीपिंग लाईन. किती सोप्या पद्धतीने झाला अ. तर हेच तुम्ही मराठीमधून पण त्यांना सांगू शकता की अर्धवर्तुळ काढा, नंतर अजून एक अर्धवर्तुळ, आडवी रेषा काढायची, उभी रेषा आणि नंतर आडवी रेषा, झाला अ अ अननसाचा. त्याच प्रकारे आपल्याला आ आ आईचा देखील काढता येतो, तो देखील असाच काढायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण शिकवतो आहे. पहिले तर आपण काढलेली आहे लेफ्ट क्रू लाईन, नंतर देखील left crew line, sleeping line आणि दोन वेळा स्टँडिंग लाईन, नंतर स्लीपिंग लाईन, झाला आ आ आईचा. आता ई ई ई लिंबूचा, त्याच्यासाठी मी छोटीशी स्टँडिंग लाईन काढलेली आहे, नंतर काढलेली आहे right crew line, left crew line आणि नंतर स्लँटिंग लाईन, आणि त्यावरती नंतर काढायची आहे राईट क्रू लाईन आणि then sleeping line, E E इडलिंबूचा. अशा प्रकारे जर मुलांना तुम्ही शिकवलं तर ई ई इडलिंबू असो नाहीतर ई ई इमारत असो, अगदी सोप्या पद्धतीने ते शिकतील. खूप सोपं आहे. त्यामुळे तुम्ही पहिलं तर मुलांची वेगवेगळ्या लाईनचे प्रकार करून घ्या, त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घ्या आणि नंतर आपण अक्षरं काढण्यासाठी शिकवू शकतो. तर याच प्रकारे मी तुम्हाला काढून दाखवते आहे. आता इकडे आपण परत ई ई ई लिंबूचा बघितलात कसा काढायचा ते. आता याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे ई ई इमारतीचा. तर ई ई इमारतीचा सुद्धा अगदीच सोपा आहे. जसं आपण इडलिंबू काढला अगदी सेम काढायचा आहे. मी तुम्हाला दाखवते. एक छोटीशी स्टँडिंग लाईन काढलेली आहे, त्यानंतर क्रू लाईन काढलेली आहे, नंतर स्लँटिंग लाईन. तर कशी काढलेली आहे ते तुम्हाला दाखवते. पहिलं तर एक छोटीशी काढायची स्टँडिंग लाईन, नंतर काढलेली आहे right crew line, left crew line, slanting line, E E इमारतीचा. आता उ उ उखळाचा काढायचा आहे आपल्याला, तो तर अगदीच सोपा आहे.
तो कसा काढायचा आहे? दोन क्रू लाईन लागणार आहेत आपल्याला, दोन्हीसुद्धा आपल्याला लागणार आहेत लेफ्ट क्रू लाईन. पहिली वरती लेफ्ट, नंतर खाली लेफ्ट आणि नंतर वरती स्लीपिंग लाईन. हे बघा, crew line, crew line, sleeping line. त्याच प्रकारे आपल्याला काढायचा आहे उ उ उसाचा. तो कसा काढायचा? क्रू लाईन, इकडे आपण वापरतोय लेफ्ट क्रू लाईन दोन वेळा आणि नंतर डाऊन क्रू लाईन, वरती स्लीपिंग लाईन. झाला उ उ उसाचा. त्यानंतर आपण इकडे काढणार आहोत ए ए एडक्याचा. तो सुद्धा आपण लाईनचा वापर करूनच करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण कुठल्या लाईन वापरल्या आहेत? इकडे right slanting line, left slanting line, standing line, sleeping line. ए ए एडका झाला की नाही? खूप सोप्पा आहे काढायला. ए ए एडका तुम्ही स्टँडिंग लाईन देखील वापरून काढू शकता. तर याच प्रकारे ऐ ऐ ऐरणीचा सुद्धा काढायचा आहे. तो कसा काढायचा? तर इकडे मी तुम्हाला काढून दाखवते एक. पहिले तर राईट स्लँटिंग लाईन काढायची, नंतर left slanting line, standing line, वरती काढायची लेफ्ट स्लँटिंग लाईन आणि नंतर स्लीपिंग लाईन. झाला ऐरणीचा. आता काय काढायचं? ओ ओ ओझेवाला. तो तर आपण अगोदरच शिकलेला आहे. तर कसं काढायचा? पहिला अ काढायचा, नंतर त्याला फक्त एक अटॅच करायची स्टँडिंग लाईन आणि नंतर वरती स्लँटिंग लाईन. तर कसं काढायचं? इकडे left crew line, left crew line, sleeping line, standing line, standing line, slanting line, sleeping line. याच प्रकारे आपल्याला काढायचं आहे औ औ औषधाचा. तो सुद्धा अगदी सोपाच आहे. तो कसा काढायचा आहे तो सुद्धा दाखवते मी तुम्हाला. पहिलं तर काढायची आपल्याला left crew line, crew line, sleeping line, standing line, standing line, slanting line, double slanting line आणि स्लीपिंग लाईन. झाला औ औ औषधाचा. आता अ अ अंबारीचा तो कसा काढायचा? इकडे काढायचा आहे अ. अ आपण शिकलोच आहे कसा काढायचं ते, आणि त्याच्यावरती फक्त अनुस्वार द्यायचा आहे. मग left crew line, left crew line, sleeping line, standing line, sleeping line आणि अनुस्वार. झाला अंबारीचा. असाच आपल्याला आहा काढायचा आहे. हा सुद्धा अ काढायचं आणि त्याच्या बाजूला विसर्ग द्यायचा, म्हणजेच अनुस्वार देताना वरती आणि विसर्ग देताना बाजूला दोन डॉट असे द्यायचे. त्याचा उच्चार होतो आहा. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मुलांच्याकडून या प्रकारे प्रॅक्टिस करून घ्या, लवकर शिकतील.